माझा वेंगुर्ला या संस्थेने सलग नवव्या पतंग महोत्सवाचं यशस्वी आयोजन केलं. माझा वेंगुर्ला या संस्थेने सलग नवव्या पतंग महोत्सवाचं यशस्वी आयोजन वेंगुर्ले सागरेश्वर बीचवर केलंय. या महोत्सवात जगभरात लोकप्रिय ठरणाऱ्या फ्लाय तीनशे साठ डहाणू आणि टीम मंगलोरच्या सदस्यांनी विविधांगी पतंगबाजीचं प्रदर्शन घडवत अलौकिक आनंदाची अनुभूती उपस्थितांना दिली. माझा वेंगुर्ला या संस्थेने सागरेश्वर बीचवर या पतंग महोत्सवाचं आयोजन केलं होतं. वेंगुर्ल्याचा समुद्र किनारा आकाशात झेपावणाऱ्या विविध आकारांच्या रंगीबेरंगी पतंगातून व्यापून गेला होता. शेकडो पतंगप्रेमी तसेच पर्यटकही या महोत्सवात सामील झाले होते. या महोत्सवामध्ये उभादांडा ग्रामपंचायत आणि सागरेश्वर येथील ग्रामस्थांनी सहकार्य केलं. या पतंग महोत्सवामुळे वेंगुर्ल्याच्या पर्यटन विकासाला चालना मिळणार आहे.
नक्कीच आज अ, माझा वेंगुर्ला या सगळ्या टीमने आयोजित केलेल्या पतंग महोत्सवाला भेट दिली. गेली सतत नऊ वर्ष हा महोत्सव सुरू होतोय आणि मी मगाशी आता माझं मनोगत व्यक्त करताना म्हणालो होतो की हा पतंग महोत्सव हे खरं तर गुजरातचं पेटंट आहे, पण सिं- महाराष्ट्रामध्ये वेंगुर्ल्याने हा सगळा एक प्रयत्न चालवलेला आहे आणि त्या प्रयत्नाला चांगलं यश मिळतंय. SINDHUDURG हा पर्यटन जिल्हा आहे आणि या पार्श्वभूमीवर अशा प्रकारचं या दरम्यानचं किंवा या सीझनमधलं अशा प्रकारचं एक चांगलं वैविध्यपूर्ण काहीतरी महोत्सव आपण संपन्न व्हावा असा जो प्रयत्न आहे तो स्तुत्य आहे. आणि मला वाटतं की हा जो नऊ वर्ष एका संस्थेने चालवलेला महोत्सव आहे त्याचं पूर्ण जिल्ह्याने प्रायोजकत्व घ्यावं किंवा जिल्ह्याने त्यामध्ये सहभागी व्हावं आणि हा संपूर्ण जिल्ह्याचा महोत्सव व्हावा अशा पद्धतीचे प्रयत्न पुढच्या काळामध्ये व्हायला पाहिजेत. आणि ते प्रयत्न आपले पालकमंत्री आहेत, दीपकभाई आहेत किंवा सगळीच मंडळी, रवी चव्हाण साहेब आहेत, शेलार आहेत, हे सगळी मंडळी करतील. आणि मला वाटतं पुढच्या वर्षीपासून या महोत्सवाचं एक वेगळं रूप संपूर्ण सिंधुदुर्गवासियांनाच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राला पाहायला मिळेल. आणि हा जो काय हंगाम असतो या पतंग महोत्सवाचा, त्यावेळेला वे- पर्यटकाचा सीझन जरी बाकीच्या याने कमी असला तरी खास महोत्सवासाठी महाराष्ट्रभरातले सगळे पर्यटक या ठिकाणी उपस्थित राहतील आणि ही एक पूर्ण ख्याती बनून जाईल किंवा एक खासियत बनून जाईल वेंगुर्ल्याची. आणि ज्या पद्धतीने आपण पर्यटन जिल्हा म्हणून विकास करण्याचा विषय करतोय तर त्या सगळ्या सर्किटमध्ये हा एक मानबिंदू ठरून जाईल अशा प्रकारच्या या महोत्सवाच्या दर्जा आहे. या महोत्सवासाठी घेतलेले प्रयत्न आहेत, याला लाभलेला अ, रसिकांचा प्रतिसाद.
Bureau report, S B N Marathi, Sindhudurg.